सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असा नामजप करत उत्साहपूर्ण आणि भक्तिमय भारावलेल्या वातावरणात सिन्नर तालुक्यातील दातली येथे काल रविवारी सायंकाळी 4:30 वाजता संत निवृत्तीनाथ पालखीचे पहिले रिंगण रंगले. टाळ मृदुंगाचा गजर आणि विठ्ठलाचे अभंग गात पंढरीच्या दिशेनं चालणाऱ्या पावलांनी या सोहळ्यातून पुढच्या प्रवासासाठी चैतन्याची ऊर्जा घेतली. संत निवृत्तीनाथ महाराज देवस्थानाचा मानाचा अश्व आणि सोबत संस्थानाचा जरीपटका असलेले निशाण घेऊन असलेल्या अश्वास रिंगण दाखवण्यात आल्यानंतर पालखीचे आगमन झाले. पालखी आणि दिंड्या रिंगणात दाखल झाल्यानंतर मृदुंग आणि टाळ्यांच्या गजरात ज्ञानोबा तुकारामचा नामघोष करत वारकऱ्यांनी ठेका धरला. यावेळी जेसीबीच्या साह्यानं वारकऱ्यांवर आणि पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. तर रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी रांगोळी काढून फुलांच्या पायघड्या घालण्यात आलेल्या होत्या. झेंडेकरी, विनेकरी, टाळकरी, मृदुंग वादक, तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला या क्रमानं सर्व रिंगणातून धावले. सर्वात शेवटी नाथांच्या पालखीसोबत असलेला मानाच्या अश्वानं प्रदक्षिणा पूर्ण केली आणि रिंगण संपल्यावर फुगडी, हुतुतुतू, आट्यापाट्या, टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी रंगले. हा नेत्रदीपक सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी वारकऱ्यांसह सुमारे 45 ते 50 हजार वैष्णवांचा मेळा काल दातली येथे जमा झालेला होता. खास नाशिक न्यूजच्या प्रेक्षकांसाठी सिन्नरमधील दातली येथील संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीच्या पहिल्या रिंगण सोहळ्याची ही नयनरम्य दृश्य. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.